जय महाराष्ट्र मित्रांनो. जनावरं चालली ती चरायला माळावर ज्योतिबाच्या. तिकडं वा आमचं हिर हिरवागार शिवार. तिकडं माता बहिणी चालेत शेतात काम करायला. ह्याला काय झालं अजून? अय टिलू, अरे काय करायला लागला?
महाराज, गाडी बंद पडली इथं.
गाडी बंद पडली?
हा.
हिला काय सर्व्हिसिंग फिर्विसिंग करतो का ना कधी? नुसती पेट्रोल टाकूनच तिमतो.
आता पाच सहा महिने झालं सर्व्हिसिंग करून.
हां, सर्व्हिसिंग करून पाच सहा महिने झाले.
हा.
अर्ध्या सौदाकडे करायची सर्व्हिसिंग रे, चांगली सर्व्हिसिंग करते बरं का.
हा, गावातच करायचे आहे.
ऑइल फेल चांगली म्हणजे मी बी त्याची गा त्या इकडनं गाडी केली ती चांगली, त्याला सर्व्हिसिंग केली. स्पेअर पार्ट वगैरे चांगलं टाकते, ओरिजिनल कंपनीचं ती. ऑइल बी चांगलं टाकते बरं का.
हा हा. काय झालं की गर गरम होऊन बंद पडली.
अरे हे चढायला गाडी तू ही झाली असेल आणि ते बंद पडली. आता चल ढकलीत नेऊन आता काय करायचं मग? तिथं जा जा गावातल्या माणसाकडेच करायचं रे कुठले बी काम.
बर बर.
कोणाची गाडी आणली तुझी का आपली घरचीच आहे?
बर महाराज, इथपर ढकलू लागा गाडी तेवढी.
बरं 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 चालतंय. त्याच्याकडे करत जा गावातल्याच माणसाकडं <clears throat> गाडी सर्व्हिसिंग करायची आपली, गावातलीच माणसं मोठी करायची बरं का भावड्या?
हो. भरपूर भरपूर उन्हाळी झालं चालू करून गाडी.
ओके ओके बरं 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 हां.